जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
सुरेश सोपान काकडे, वय वर्ष एकोणपन्नास. पंचवीस तारखेला गुन्हा घडला होता आणि पंचवीस तारखेपासून तर आज एकतीस तारखेपर्यंत मी रोज पोलीस चौकीला येतोय. अं, आरोपींचे नाव, नंबर सगळं दिलेले आहे, तरी अं, कारवाई काही दिसत नाही. त्याच्यामुळं मी आज सहा दिवस झालं रो रेग्युलर इथं येऊन विचारतोय, तर ते त्यांना सी मॅडमला सांगितलं तर मॅडम म्हणते आणणार आहेत, आणतोय, येतेत असं तर आम्हाला सांगतात ते. तरी माझ्यावर खूप अन्याय झाला आहे. माझ्या मुलाचं डायलिसिस चालू आहे, तो म- मरण मरणाच्या दारात उभा आहे. आम्ही स- आज चार पाच वर्षापासून त्याला डायलिसिस चालू असल्यामुळं महिन्यातून अं, हप्त्यातून दोनदा डायलिसिस आहे त्याला. तरी त्याला त्या पंपकॅटमध्ये मुक्का मार लागल्यामुळं त्याच्यातून रक्त हे बाहेर पडलं, त्याला इन्फेक्शन झालं ते त्या जागेवर. त्याचा आम्ही उपचार चालू केला. माझ्या भावाला मारल्यामुळे त्याच्या तीन तोळ्याची चैन ओढली गेली, माझा चष्मा फोडला गेला, माझं ब्ल्यूटूथ धरून, आणि परत एवढं करून बी ते राजरोसपणे फिरत आहेत. तर त्यांच्यावर कडकत कडक कारवाई करावी ही माझी प्रशासनाला व पोलीस यांना नम्र विनंती आहे. तर अन्याय झालेला आहे आणि आम्ही आमचा व्यवसाय हा रस्त्यावरचा असल्यामुळं आम्ही एकटे दुकटे फिरतो, त्याच्यामुळे ते संघटन करून फिरतेत. उद्या आमच्या जीवास काय कमी जास्त झालं तर सर्वस्वी ते जबाबदार आहेत. याची आमच्या जीवाला काय होणार नाही याची शाश्वती पोलीस प्रशासनाने आम्हाला द्यावी, विनंती.
तेजस सुरेश काकडे. माझ्यावर घटना पंचवीस तारखेला झाली होती. आत्ता पंचवीस आठला मला मारहाण झालेली आहे. आमचा व्यवसाय आहे होल्डिंगचा. तर होल्डिंगच्या व्यवसायामध्ये आमच्या हे असे राय हे आहेत की शंभर मीटरच्या आतमध्ये कोण होल्डिंग लावू शकत नाही. आणि आता हे रस्त्यावरून जे होणार आहे सोलापूर रोडची, तर त्यामुळे मला होल्डिंग आतमध्ये सरकवायचं होतं. तर त्या त्याच्यामध्ये म्हणजे जो आता आरोपी आहे त्यांनी होल्डिंग शेजारी लावली. तर मी त्याला फोन केला होता की बाबा मला काहीतरी पर्याय द्या याच्यावर, की होल्डिंग आतमध्ये सरकवायची, मला काहीतरी पर्याय दे. तर तो त्यांनी काही आता बोलण्यामध्ये शिवीगाळ झाली आमची, तर त्याच्या भावाला त्यांनी फोन केला आणि मला म्हणलं ये तू पुढे ये, हडपसरला ये पंधरा नंबर चौकात. आणि तेव्हा आल्यानंतर त्याच्या भावाने डायरेक्ट हानमार चालू केली. त्यांनी पहिलेच जमाव गोळा करून ठेवला होता, म्हणजे पंधरा वीस जण गोळा करून ठेवले होते. मला परत हानमार झाली, काय म्हणते त्याला, तार, परत अजून लाकडानी हात हाताने आणि दहा पंचवीस जणांनी मला हातमार केलेली आहे. त्याच्यामध्ये मला हे डायलिसिस चालू आहे, माझ्या किडन्या दोन्ही फेल आहेत. तर मला ह्याच्यातून पंपकॅटमधून रक्त वगैरे आलं, गाठी झाल्या त्या, तिथं हानमार झालेली आहे अंगाला, पूर्ण डोक्याला आणि म्हणजे हात पायाला पूर्ण इजा झालेल्या आहेत माझ्या. आणि आता माझी काही एवढी मनस्थिती नाही राहिलेली, म्हणजे एवढा मार खाऊन बी मी डायरेक्ट पोलीस चौकीला गेलो तर पोलीस बी काही ॲक्शन घेईनात. आता पंचवीस तारखेला झाले, आज एकतीस तारीख आहे, तरी काही ॲक्शन अजून चालू नाही. फक्त आणू करू तेच चाललेलं आहे. आणि ह्याच्यातच दिवस निघून चाललेला आहे. आता जसं जसं लांब होत चाललंय त्याच्यात काय म्हणजे आम्हाला तर काय दिसेना त्याच्यात काय कारवाई चालू आहे. पोलीस म्हणतात आम्ही त्यांना नंबर दिले सगळ्यांचे, ते म्हणतात घर दाखवा. आता आम्ही कसं घर दाखवणार, आम्हाला इकडचं काय माहिती नाही. आम्ही राहायला कोंढव्याला आणि अं, ते राहतात इकडं हडपसरला. तर आम्ही येऊन अं, त्यांचे घर दाखवू शकत नाही, आम्हाला घरं माहीत नाही काय नाही. आणि जे पोरं आणले त्यांतले फक्त आम्हाला ज्यांनी हाणमार केली त्यांचे चार तीन ते चारच नावं माहिती आहेत त्यांच्यातले. बाकीच्यांना ते आम्ही नंबर शोधून बी देतोय तरी पोलीस काय त्याच्यावर ऍक्शन करीत नाही. आता एक व्हिडिओ आहे, मी तिथं म्हणजे जिथं हाणमार झाली त्याला व्हिडिओ काढला आम्ही. त्यातले आम्ही काय ओळखीत नाही, चार जणांना ओळखवतो, पण बरेच तिथं नाही म्हणलं तरी पंधरा दहा ते पंधरा जण होते. मारायला.
आता काय मागणी?
काय नाही, आम्हाला न्याय पाहिजे साहेब, दुसरे काहीच माहिती नाही. आता एवढी हाणमार झालेली आहे, आता मला डायलिसिस चालू आहे, मला ते पंप्यात वगैरे बदलायची वेळ आलेली. मीच अं, आता तीन चार वर्ष झालं मी डायलिसिसवरच आहे, मीच देवा देवा करून जगतोय. आता ह्याच्यात हाणमार केली म्हणजे यांनी जाणून बुजून केलेली, यांना माहिती असताना. आता हे काय असे लई लांबचे नाहीत.
जीव घेणा हल्ला तुमच्यावर.
हो, जीव घेणं हल्ला झालेला आहे एकदम डायरेक्ट.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.